आता काढायचं आपण. हे बघ बरं कारळ किती मस्त उगवलंय. हो, मस्त आलंय का नाही? काढावं लागणार ग, लय झालंय. ह्या आळीला काय म्हणते ती का त्या? नाव काय तर असेल की. नाव माहिती आहे का कोणाला?
कुठं घालू तुला का?
झाडाला.
तिथं कुठं झाड आहे?
तिथं आपलं हे जे हे जे पिंपळ आहे आणि पुढं असं दाब तोंडापाशी. लहानपणी हीच असं पेपाने हिच करायचं, मस्त लय वाजायचं.